नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता आपण आलो आहे आपल्या मंडपात, जिथे काल आपण काम चालू केलेलं मकरचं तिथे. आणि ऑलमोस्ट आता थोडंफार काम चालू झालं आहे, कारण का मला लेट झालं जे ऑफिसला गेलेलो आणि त्याच्यानंतर ऑफिसचं काम करून मामा येणार होता चार वाजता. सो मामा आलेला एक वाजता घरी आणि त्याच्यानंतर तो झोपला, परत आला सहा वाजता. सो आता काम चालू आहे इकडे इकडे, तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात इथे काम वगैरे कसं काय, क- कुठल्या पद्धतीने कलर विलरचं आपण काम करतोय. दोन कलर आपल्याला मारायचे आहेत. तर इथे आता आहेत सगळे आहेत, बाकीचे काल जेवढे होते ते तेवढे कोण नाहीत, आता आपण तिघं चौघजणच आहात. तर आता इथे बघूया, इथे मामा राजू वगैरे आहे. आपण आलेलो आता कलर लावायचे इथे. तर आता आपण कलरचं काम चालू झालं आहे आणि आता वाजलेत सात बावन्न. सो मामा इथे लेट आला, चार वाजता येतो बोललेला आणि आत्ता आलाय, त्याच्यामुळे सगळा लेट झालेला आहे. आणि इथं
मग तुझ्याच बचाव मारी बोलतो.
हे त्याच्यावर गोल्डनच आहे ना, हाय तोच मारलेला आहे ना, हाय तोच मारलेला आहे, ह्याच गोल्डन आहे ना.
आतमध्ये सिल्वर आहे, बाहेर गोल्ड आहे.
हां हां, काल ह्याचं काम बाकी होतं, ह्याला काल पट्टी ही जी बाकी होती ना, ही पट्टी बसवली नव्हती, ती रात्री बसवली पट्टी. तर आता हा पण एक रेडी होईल, मध्ये गोल्डन कलर, बाजूला गोल्ड आहे.
जाऊ खाली. येतो जरा मावशी जाऊ.
मग हे रात्री आता इथेच ठेवूया ना,
हो, दीड राहतो पण हे.
घेऊन घ्या न इथं वरती असं कुठेतरी लावून ठेव ना.
कशाला घे वरती माळातून दे.
अरे सुकलं पाहिजे चांगला कलर.
हा, इथे वरती राह, वरती नाही जात.
इथं वरती राहू दे, वरती राहू दे इथे.
अरे सुकल ना ते आता, आपण नंतर आल्यावर घेऊन तो
छान वाटेल. हा, ती पण ती भारी वाटेल त्या तोरणापेक्षा. तोरणापेक्षा एवढीही नाही.
एल ई डी ना, एल ई डी ह्या ह्या पट्टीच्या हिशोबाने मारायची.
हा, बॉर्डरनी मारला तरी चालेल, ह्याच्या आतनं मारला तरी
ती पाहिजे ती
आणि ती
चालेल.
माप द्यायला पाहिजे.
पट्टी ना पट्टी ह्या एवढीच असते.
फिरवून
हा, ते चिपकवायला पण असते त्याला बॅक साईडला, ते चिपकवू शकतो.
हा,
चिपकव नाही, चिपकून नाही, ती मग खराब होते. अशीच लावायची टाकून.
टाचण्या पण कुठल्याला भेटल्या पाहिजे, भेटल्या तर.
तर आता चाललंय.
पट्टी काढली ना मग ते हे होत
हे बघ, हे पट्टे मारले ना मामा तू,
नाही.
ते आम्ही हे मारले, शेड मारले.
हम्म, मस्त आहे, मस्त आहे. शेड आहे, शेड.
ते कला आहे, कला आहे मामाची कला आहे.
हे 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 कलाकार आहेत.
शेड आपण
शेड.
पॅसेजला ना इथून आतून असे असे सोडलेत ना,
ए, आणि आणि हे काय रे?
ते पण भारी दिसते.
हे काय?
नाही, ते लावायचे होते पण ते कॅन्सल केले.
काय या?
ते फुलं होती त्याची.
अरे पण त्या ते कॅन्सल करून
कसं काय?
हे कलर मारून असे लावलेच ना,
आम्ही हे लावले.
हां,
ऍक्च्युली याची बॉर्डर आहे छोटी, त्याच्यामुळे काय लावू शकत नाही, ते दिसताना ऑकवर्ड
हा, ते मध्ये कापायला लागलं. एवढे एवढे केले होते आम्ही ते, पण ते लय वाढ वाटत होते,
छोटे, पण ते लय ऑड वाटेल. हे फुलं लावली
पण
त्याच्यामुळे आम्ही ते लावले.
होती
ना ह्या भारी वाटतात, जबरदस्त.
त्याच्यामुळे आम्ही सिल्वर कलर ही फुलं हे केली.
हा, ही ठीक आहे, ही फुलं चांगली वाटतात.
नाही पण आता ते ही दुसरी फुलं लावायची म्हणजे आपलं.
हा, ही पण लावूया आणि ती पण लावूया.
त्याच्या वर ते हिरे आणून ते लावायला लागतात, ते मणांवाले असतात पोळी.
हा,
मग मी काय म्हणतो माहिती आहे, ही पण लावूया आणि ती पण लावूया.
मग ते ही दोन्ही लावले मग.
काय म्हणतो मामा? मामा, ही आपण लावूया आणि त्याच्यावरती ती फुलं पण लावूया. काय होता, भरून
आधी पिशवीत भरून घेऊन
अरे पण ते पण ते कुठलं दिसणार नाही, ते खालची पण दिसणार नाही, वरची पण दिसणार नाही.
टाकायचा. अरे ही दिसणार नाही, पण ही नेताना लावल्यावर ती दिसणार आणि नंतर नंतर ती फुलं लावल्यावर ती दिसणार.
तो पिशवीत भरून घेऊन जा, जेवढी कमी पडेल.
पण जबरदस्त.
अध्यक्षाला बोल. अच्छा,
आता मामा इथे स- म्हणजे असा स्ट्रक्चर उभा करतोय, अशा पद्धतीने आपला उभा असणार.
आणि हा गणपती, गणपती पण दाखव.
<laughs> हे बघा गणपती आमचे.
हा गणपती, गणपती वा- गणपती, हा गणपती वाटतो.
दरवर्षी.
असं येणार आहे.
मामा ह्याच्यात अजून एक कलर टाकणार आहे कुठला तरी.
हम्म, अजून टाकूया कसे.
कसं टाकूया?
ह्याला गोल्डन गोल्डन बिल्डनला काहीतरी असा जो सोनेरी बिल्डन कलर दे ना जरा कळसला.
अरे ते कळत ते हे लटकन वगैरे येणार आहे आता. लटकन वगैरे इथे सोडायचे असे खालती असे.
मी तुला काय म्हणतो माहिती आहे, ह्या पट्टींना ना ह्या पट्टींना अजून एक कलर पाहिजे होता, बॉर्डर टाईप.
मी काय म्हणतो, आता ते लटकन आणून ना ते असे जर तीन तीन सोडले ना
हा काय म्हणता?
हा मग तेच म्हणतोय तुला.
ते पण भारी वाटते ना. हा,
हा
हे बघ, हे बघ, ह्या पट्टींना ह्या.
नको नको, मग ते मग ते लय ते लय कोरेगिरी काम आहे.
आता पुढचा मॅच करणार गेलो. अरे पण ते कसं होतं असो
लट लटकन सोडायचे.
हा
सांगतोय, ती पट तू फुलं आणून
तू लटकन आणि ते लाव, लटकन भारी वाटते.
हा
ती ती फुलं आणून लावलीस ना, इथं मध्ये
छोटे लटकन भेटतात हे
हा, मग तसेच
लावलीस ना,
कुठं?
त्यांचं पूर्ण सामान एवढे
त्याच्यामध्ये फुलं लावलीस ना ती,
हा
छोटे छोटे
हा
तर ही तुझी पट्टी दिसणारच नाही,
एवढे आडवे सोडले ना.
एवढे छोटे छोटे
हा
पूर्ण पॅक होणार आहे ते.
घंटे असतात ना वर,
हा,
हा
हे त्यांची साखळी असते प्लास्टिकची, एवढी इथपर्यंत असतात.
ते लटकन घेऊन येईन उद्या मी असे ते घंटीवाले.
माहिती आहे.
हा, ते असे सोडायचे
ही एवढं पॅसेज आहे
हा
एवढ्या एवढ्या.
का?
हा इथपर्यंत ही लाईन आहे ना, ही लाईन
हा
हा ही लाईन
तिथपर्यंतच सोडायचा.
एवढे असे सोडले ना, अरे मस्त एकदम भारी वाटत आहे.
पण या जबरदस्त. अ- अरे याच्यावरती लाइटिंगचा पण खेळ आहे.
लाइटिंगचाच खेळ आहे सगळा.
हा,
नाही बाबा,
बाकी काही विशेष नाही.
बाकी काय विषय ना आता.
तुम्ही असं काय मजा नाही.
मांडीवर कलर मारतो.
तर मित्रांनो, आपल्याला हा मकर कसा वाटला सांगा. आणि आपल्या अक्षय कोळे फॅमिलीमधून ना, अक्षय कोळे यूट्यूब फॅमिलीकडून ना मामाला आज एक कॉल पण आलेला मकरसाठी. तर नक्कीच मकरसाठी कॉल करा आपल्या मामाला आणि किरण धाडवे मामाला, कारण का डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मी इथं स्क्रीनवरती हा नंबर टाकेन पुन्हा एकदा.
नाही, ती डन केली आम्ही.
तर दिव्यावरून कॉल आलेला, बोरवलीवरून.
दिव्यावरून कॉल आला, दिव्यावरून. हा,
तर बोरवलीवरून अक्षय कोळे फॅमिलीमधला जो कोणी बघितला आपला व्हिडिओ, त्या माध्यमातून त्याने एकाने कॉल केलेला.
बोरिवलीची ऑर्डर तयार.
हां, ही आपली ही आपल्या घरातली ऑर्डर तयार आहे. फर्स्ट टाईम मामाने त्या रेडी केली आहे आणि याच्या पुढे पण मामालाच काम असेल आपल्या. हा आपला किरण मामा धाडवे. मामा जरा असं उजेडत आहे इकडे, तो चेहरा दिसला पाहिजे कोण आहे, कोण बनवणारा कलाकार. आणि त्याच्या हाताखाली आपण प्रवीण आणि राजेश, हे भितम, हा विलास भितम.
आणि बिटम बिटम इकडं
तर काम कसं वाटलं मला न नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि खरोखरच चांगल्या रीतीने मस्तपैकी मकर केलेला आहे.
पाहिजे काय? पाच हजार
आणि याच्यावरती मेन काम आता फक्त लायटिंगचं राहिलं आहे आणि फुलांचं राहिलं आहे. फुलांचं फक्त राहिलं आहे. ते फुले इथे जर गेली फुले ना सर्व, तर अजून शोभा येणार. कारण का जे आम्हाला फुलं लावायची होती रात्री आम्ही ही तयार केलेली. रात्री जर याच्या अगोदरचा तुम्ही व्हिडिओ बघितलात ना, तर ही फुलं रात्री तयार केलेली. आणि ही रात्री आम्ही काहीतरी एक दीड वा एक दीडच्या नंतर प्रॅक्टिस करून जेव्हा आम्ही इथे आलो मंडपात, तेव्हा ही फुलांना मामाने कलर केला. तर या फुलांना कलर करून ठेवण्याचं रिझन होतं की फुलं लावायची. नंतर त्याच्यानंतर आमचं डिसाईड झालं की याच्यावरती ते प्लास्टिकची जे फुलं असतात आपली मार्केटमधली मार आफ्टर मार्केट, तर ती हां रेडीमेड ती फुलं लावायची करून, कारण का ती डझनमध्ये भेटतात, ती आपल्याला भरीव भेटेल आणि वेगवेगळ्या पद्धतीने अशा रीतीने मग जेवढी घेता येतील तेवढी ती फुलं लावता येतील त्याच्यात, मग ते अजून भरीव वाटेल.
रेडीमेड रेडीमेड
आणि ह्याच्यावरती अजून एल ई डीचं काम होणार आहे.
गोल्डनला मॅच होतील तशीच फुलं घ्यावी.
एल ई डीचं काम म्हणजे ह्या बाहेरच्या पट्टींना जे आहे इथे इथे पट्टींना एल ई डी लागेल, म्हणजे तीन असा राऊंड होईल.
गोल्डनला मॅच होतील ना तशीच फुलं घ्यावी.
सो अशा पद्धतीने आपलं काय मकर आहे आणि सगळं लायटिंगवरती आता खेळ आहे आणि बाकीचं फुलांवरती आणि एल ई डीवरती. तर कसं काय असेल ते आता बघू. आता आपला काका येईल, काका जरा थोडा बाहेर गेला आहे, तर त्याच्यानंतर येईल, डिसाईड करेल काय करायचं काय नाही ते. पण बाकीचं वेल अँड गुड.
हा, ते बाजूला मधल्याला फक्त असेल, बाकी साईडला साईडला दोघांना पण राहू दे.
मामाने खरोखरच चांगल्या रीत पद्धतीने काम केलेलं आहे आणि खरोखर बेस्ट रिझल्ट आहे. जर तुम्हाला पण मकर पाहिजे असेल तर नक्की एक दोन हप्ते अगोदर सांगा, त्या पद्धतीने मामाला तुम्हाला कशी डिझाईन पाहिजे ती पण सांगा.
हा, कारण की टेबल रुंदच नाही ना आपली.
मामा जर कोणाला डिझाईन कशी पाहिजे असेल ती बनवून देऊ शकतो तू? जर त्यांनी तुला सांगितलं की बाबा असं नाही अशी मला डिझाईन हवी आहे, तर थोडंफार तसं होऊ शकतं काय?
पण लवकरात लवकर ऑर्डर भेटली तर, लवकरात लवकर ऑर्डर भेटली तर
हां, म्हणजे कसं एक दोन महिने अगोदर द्या, जेणेकरून हां दोन महिने, पण गणपतीच्या अगोदर एक महिना सांगितलं तर ठीक आहे.
सांगा. एक दोन महिने काय, दोन महिने राहिले तो.
गणपतीच्या अगोदर एक महिना तुम्ही ऑर्डर करून सांगा, म्हणजे कॉल करून सांगा की आम्हाला अशी ना अशी डिझाईन पाहिजे. पण आता सध्या नाही, आता पुढे पुढच्या नेक्स्ट टाइम नेक्स्ट इयरपासून आपण चालू करू. तर यावर्षी आपण फक्त हा डेमो दाखवला की पहिला फर्स्ट ऑफ ऑल माझ्या घरातून.
आता ऑर्डर फुले चालते.
तर हा मकर आपण केलेला आहे रेडी.
जाता ऑर्डर नाही आमच्या.
बाकीचं काय असेल तर आता नेक्स्ट इयरपासून.
कवर होईल, फक्त बाकी काय लाइटिंगच काम आहे.
आता गणपती आहे बघ, आमचा गणपती नाही म्हटलं तरी ना एवढा.
दोन फुटाचा, दोन फुटाचा पाट पकडून ना, पाट पकडून.
हम्म.
मग ते लटकन मस्त एवढे एवढे सोडलेच ना असे
हा मस्त
हा,
दांड्याला
भारी वाटतील ते.
आणि ते झुम्मर पण असतं, झुम्मर ना ते पण सोडायचे.
होय हा हे बघ, एवढ्या मापात सोडले ना असे,
बाबा इकडे सोडले तरी चालतील.
अरे
तर यांना सोडू दे, पण हे फ्रंटला ना एवढ्या मापात सोडले ना मस्त वाटेल ते.
पण तुम्हाला सांगतो ना, भरीव दिसणार, भरीव. अजून पाट एवढा एवढा जर उंच असला, गणपती बाप्पा एवढा एवढा आला ना, पूर्ण भरणार आहे. आणि त्याच्यामुळे फुलं आणि एल ई डी वरती.
पाट आहे बघ, पाट जास्त नाही, पाट याच्या लेवलला आहे,
हा
अरे एक इंचाचं पान
ह्याच्यापेक्षा कमी असेल, एवढा एवढा असेल पाट. आणि तो पाट परवा आम्ही बनवून घेतलेला ना, तो एवढा रुंद आहे आणि ह्याच्या लेवल, ह्याच्या ह्याच्या खालती लेवल गणपती एवढा येईल
हा ते
हम्म दोन फूट जरा वरती पकडलं तरी चालेल.
एवढा.
हा बस.
आणि एवढी लटकन अशी सोडली ना मस्तपैकी.
मकरा सूट होईल ना एवढा गणपती उचल वरत, जास्त नको, नॉर्मल जेवढा उचलता येईल ना तेवढा हे कर, म्हणजे कारण
हा,
पण बाजूला गवर पण आहे,
कारण कसं, हा
आणि सीन कसं होतो माहितीये का आमच्याकडे, सीन कसं आहे,
मग बा ए बाजूला गवर पण आहे.
हा गवर गणपती आहे ना,
हा नाही नाही
गवर राहणार रे.
हे हे काय नाही, हे थोडं जेवढं हे करशील ना तेवढं मग.
नाही नाही आमच्याकडे कसं माहिती आहे सीन, तर गणपती तू बसवलंच नाही, ते
कसं माहिती आहे,
हम्म.
गवर बसवताना गणपती थोडा सरकवतात,
सरकवता त्याच पाटावरती गवर बसते.
म्हणजे कसं आहे त्यांचं म्हणणं कसं माहिती आहे, गणपती गौरीला जागा देतो आपल्या
हा म्हणजे तर
जागा देतो असं
आपल्या ठिकाणी.
हा म्हणजे आधी गणपतीच असतो फक्त असं.
त्यांचं. हा, नंतर थोडा गवर बसवताना थोडा
हा, आणि नंतर जेव्हा गवर येते ना तेव्हा फक्त गणपती बाप्पा जरा सरक सरकवतात
गवर येते ना तर सरकवतात. आपण कसं
हा थोडा सरकवतात
तिकडे. मग गण गणपती बाप्पाचा जो पाट पाट चिपकून असतो ना पीओपीचा, तो जरासा फक्त इकडे बाहेर येतो, म्हणजे असा एक दोन बोटं बाहेर येतात फक्त.
सरकवतात थोडा शेवटी.
आपल्याकडे आपण सरकवत नाही. आपल्याकडे बैठक बसली की बैठक हलवत नाही
आमच्याकडे आधीच जागा करून ठेवा
हम्म
असं.
मग गवर पाटाच्या बाजूला बसवतात.
हा.
ते
डायरेक्ट, तिथं स्पेशल
अच्छा.
आमच्याकडे ती पहिल्यापासून प्रथा आहे, म्हणजे कसं
जागा ठेवावं लागेल.
हा,
गणप गवर बसताना थोडा गणपती असा म्हणजे नावर असा सरकवतात फक्त आणि गवर बसवतात.
तर अशा काही वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे थोडा गणपती बाप्पा सरकवला जातो आणि त्यानंतर तिथे बाजूला त्याच पाटावरती आमच्या इथे गवर बसवतात. अशी आमची गावची पद्धत आहे. पण मामांची इकडची थोडीफार वेगळी पद्धत आहे. जर तुमच्या इकडची कशी कशी पद्धत आहे ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे त्या पद्धतीने मला पण जरा समजेल, आयडिया येतील. कमेंट नक्की करा.
बिलमा
तर मित्रांनो, दादा आता इथे आपलं कोशिंबीर करतोय आणि इथं आपली तिथं आता आपला दही
टाकू नको याच्यात.
हा नाही खात कांदा.
आणि कांदा नाही खात आपण, म्हणून कांदा नाही खात म्हणून ह्या वेगळा दही आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं याच्यात.
काय माहित. येडे. दार बंद करा.
तर आता वाजले रात्रीचे नऊ एकतीस आणि आज बिर्याणी, हा संडे स्पेशल. सोनू वगैरे आमचा सोनू बिर्याणी खातोय आणि आता जेवूया मस्त, जरा टेस्ट करूया कसे ते सांगतो.
हम्म.
मस्त आहे.
हम्म. हम्म.
जेवतो आणि मग भेटतो तुम्हाला.
हा.
आता परत आपल्याला जायचं प्रॅक्टिसला.
ताट घे, ताट घे तिच्यासोबत.
बरं आहे ना?
हा मस्त आहे.
नक्की.
खरं नक्की.